त्यानं आणि थोडे साहेबाला सांगतो तुम्ही सावध व्हा ही वार तुमच्यावर सुद्धा पलटू शकतो इतके भयंकर क्रूर विचाराचे धनंजय मुंडे आले म्हणून कुटुंब थोड दहशतीखाली जिल्हा न्यायासाठी वन वन भटकतात बिचारे धनंजय देशमुख हे भावाच्या न्यायासाठी आज सारखी त्यांचे पाय पायपीठ चालू आहे वन वन भटकणं चालू आहे आता शेवटी न्याय हाच त्यांचा आधार आहे आयुष्याचा भाऊ तर नाही राहिला मग आता न्याय हाच त्यांचा शेवटचा आधार आहे आणि काही धनंजय मुंड्याच्या टोळ्या आरोपीला सोडावं म्हणून आंदोलनं करतायत उग्र पद्धतीचे की जे काळेमा फासायला लागले ते आंदोलन या राज्याला काळेमा फासायला लागले डाग लावा लागलेत कलंक लावा लागले कुटुंब शेवटी भयभीत होतं ना की जर टोळ्या उठवल्या काय झालं तर यांच्या जीवितला काही धोका आहे का शेवटी कुटुंब भयभीत होत आहे कारण हे गुंड आहेत मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंतीपूर्वक सांगणे हे गुंड आहेत यांना पैशा पुढं जात कळत नाही समाज कळत नाही जनता कळत नाही सत्ता कळत नाही सत्ता सत्तेतला मुख्यमंत्री कळत नाही यांना माणूस की काय ना ही माहीतच नाही पैसा पैशातून राजकारण आणि त्यातून सत्ता आणि त्यातून खून पाडायची एवढंच यांना माहिती आहे दया मया ही यांच्या संस्कारातच नाहीये धनंजय मुंडेच्या टोळीच्या म्हणून कुटुंब शेवटी भयभीत आहे एवढं मोठं खून होऊन त्याचं पोट भरलं नाही तर पुन्हा आंदोलन उठवायलाय मग शेवटी कुटुंबावर भीतीच सावट तयार होत कि हे गुंड आहेत काय करतील की काय म्हणून फडणवीस साहेबांकडे विनंती की या याला रोखा शेवटी कुटुंबाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे एवढं मोठं होऊ नये हे जर आंदोलन हसत करत असतील आणि आरोपीला सोडा म्हणत असतील तर था दहशतीचं सावट कुटुंबावरती राहायचं आहे पण जिल्ह्यावरती सुद्धा आहे जिल्ह्यावरती सुद्धा आहे दहशतीचं सावट जातीय तेढ निर्माण करून दंगली भडकवण्याचा प्रयोग आणि षड्यंत्र रचण्याचं काम धनंजय मुंडे करतोय की काय अशी शंका येते म्हणून याची टोळी रस्त्यावरती आहे रात्रंदिवस शेवटी कुटुंब भयभीते जिल्हा सुद्धा भयभीते याला जर भयमुक्त करायचं असेल तर ह्या टोळ्या जेरबंद कराव्या लागणार आहेत फडणवीस साहेबांना म्हणून कुटुंब शेवटी आकांतानं आरडतय ओरडतय ओक्साबोक्सी रडतय न्यायासाठी ते आले बसले आम्ही त्यांचं सांत्वन केलंय त्यांना थोडस सा समजून सांगितलंय धीर पण दिलाय धीर धरा हे पण सांगितलंय समाज तुमच्या पाठीशी राज्यातला पण शेवटी फडणवीस साहेबांना माहिती हे गुंड आहे हे जर खून होऊन जर आरोपीला सोडा म्हणून आंदोलन करणार असली तर ही राज्यासाठी चांगली गोष्ट नाहीये फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती चांगली घटना नाहीये ही राज्याला वेगळ्या गुंडगिरीच्या दिशेनं घेऊन जाईल सराईत गुन्हेगाराचं प्रशिक्षण दिलं जात आहे त्या पद्धतीच्या याच्या टोळ्या कि ह्या दयामया आणि यांना नाहीये या जर करायला लागल्या तर फडवीस साहेबांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे आज त्याच निमित्तानं आम्ही फडणवीस साहेबांना सांगतो की तुम्ही सावध व्हा ही वार तुमच्यावर सुद्धा पलटू शकतो इतके भयंकर क्रूर विचाराचे धनंजय मुंडे आणि त्याची टोळी म्हणून कुटुंब थोडं दहशती जिल्हा दहशती खाली त्यामुळे आम्ही त्यांना धीर दिलाय बाकी काय नव्हतं त्यांना